नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. आज पोळा, शेतकऱ्यांचा आवडता सण. या दिवशी पिठोरी अमावस्या देखील असते. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांचा एकमेव सण पोळा हा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जामनेर तालुका एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील व विवेक पाटील यांनी वडील स्वर्गीय रमेश नाना पाटील यांचा वसा आणि परंपरा कायम ठेवत पोळा सण आपल्या निवासस्थानी साजरा केला. शेतकऱ्यांचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजे बैल, ज्याच्यामुळे शेतातील पीक पिकवायला आपल्या बळीराजाला मोठा हातभार लागतो. पोळा सण हा महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा दिवस बैलांप्रति कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. पोळा हा सण बैलांचा विश्रांतीचा दिवस असतो. या सणाच्या आदल्या दिवशी शेतकरी बैलांना आमंत्रण देतात. त्यांना नदीवर किंवा ओढ्यात नेऊन आंघोळ घालतात. या दिवशी बैलांच्या खांद्यांना हळद आणि तुपाने शेकतात. पाठीवर नक्षीकाम करून झूल, संपूर्ण अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगरांच्या माळा, नवीन वेसण, नवीन कासरा, पायात चांदीचे किंवा करदोड्याचे तोडे घालतात. त्याला खायला गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. तसेच बैलाची निगा राखणाऱ्या बैलकरी घरगड्यास नवीन कपडे देऊन त्याचा सन्मान करण्यात आला. वर्षभर आपल्या शेतात राबणाऱ्या बैलांना माजी नगरसेविका सौ संध्या जितेंद्र पाटील यांनी पुरणपोळीचा नैवेद्य देऊन पूजा केली. यावेळी पाटील कुटुंबीय तसेच इतर शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.